आज आहे दिवस पिकनिकचा सहावा. तयार होऊन निघालोय आम्ही आता बाहेर. तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करा. नाश्त्याला आलोय, नाश्ता करून निघणार आहे आता.
बरं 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 बरं
आमची आई बघ किती छान दिसते.
छोले भटुरे कसे आहेत? छोले भटुरे चांगले, मस्त आहे. आज मॅडम साडी घातली. हा, good morning, good morning, good morning.
पाण्यात हात देऊन आले, थंड थंड. बरं झालं बर्फात नाही आलो.
कशाला ते बर्फात आले ना?
हा.
24 तास बर्फाच्या ह्याच्यात नाही राहायचं. शेवटी आम्हाला बर्फ पाहायला भेटलाच. हे बघा, हे आहे बर्फ.
इसला बरं.
हे आहे बर्फ.
बर्फाला बघून तरी फोटो काढा.
ही आहे काश्मीर, ही आहे जन्नत. बघा, बर्फ बघून घ्या. ह्या पॉइंटला थांबलो आम्ही व्हिडिओ फोटोशूट करायसाठी. फोटो वगैरे काढलेत, काय व्हिडिओ काढलेत, तरी पण आणखीन जातोय. कसा आहे व्ह्यू? खतरनाक एकदम.
थोड़ा दो ना इधर कैसा जानकारी दो आप मतलब.
सर, इधर सही घूमना होगा, अगर बर्फ देखनी है तो फिर आपको आना पड़ेगा जनवरी फरवरी में। कश्मीर जाने की जरूरत नहीं, सब कुछ आपको इधर बर्फ मिलेगी, 3-4 फुट बर्फ मिल होती है यहाँ पे। तो अगर सेब अखरोट वगैरह देखना होता है फिर आना है सितंबर में।
सितंबर महीने में।
सितंबर में आना।
सितंबर से कितना दिन रहता है मतलब वो?
वो रहता है 2 महीने उसका सीजन।
2 महीने, सितंबर, अक्टूबर, नवंबर तक रहेगा. तभी बर्फ नहीं रहता है ना?
ना, बर्फ नहीं रहता। बर्फ इधर गिरता ही है जनवरी फरवरी में।
अच्छा.
जी सर।
चलो, हमारे वाइफ का व्यू.
आप तो 10 दिन पहले आते तो जैसे कश्मीर में टूलिप गार्डन, तो इधर भी है वो।
Tulip garden.
Tulip garden 10 दिन पहले था वो।
अभी बंद हुआ है ये?
फूल झड़ गया टोटल 20 दिन में।
कब आता है फूल?
वो आपको देखना होगा तो इसी अप्रैल में ही आता है, लेकिन वो आना आपको 10 अप्रैल तक, 10, 12।
उसका कितना?
सब देखने के लिए मिलेगा ऐसा फरवरी ठीक है क्या?
हाँ, फिर नहीं तो उसमें उस टाइम टूलिप गार्डन नहीं होता है। उस टाइम टूलिप गार्डन का सीजन है ही अप्रैल में, सिर्फ वो 20 दिन के लिए होता है। वो फर्स्ट को खुलता है वो, तो सब 16, 17, 18 को झड़ जाता है।
माहिती घेतो थोडी.
आता आम्ही आलोय सनासन पॉइंटला. बघा इथला व्ह्यू किती छान आहे. सगळा व्ह्यू दाखवा त्यांना.
सना सनासन.
सनसनासन.
तुम्ही बघून घ्या, जे आम्ही यूट्यूबला, इंस्टाग्रामला शॉर्ट व्हिडिओ मस्तपैकी गाणे टाकून केलेले, त्याचा आम्ही कसा शूट केलेले. हे आमचा सगळा शूटिंगचा टाईम आहे की कुठला व्हिडिओ कसं बनवायचा काय, हे असं बनवलं आहे आम्ही. हे सगळं आम्ही नंतर एडिट करून टाकले आपण यूट्यूबला ते. बघा आम्ही किती मेहनत घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी. एका एका व्हिडिओला एक एक, दोन दोन, तीन तीन टेक घ्यावे लागले. मला नाही, संतोषलाच घ्यावे लागते, त्यालाच नाही जमत लवकर. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
अरे, गले मिलने का अलग सा लेने का.
हो गया, हो गया.
नहीं, चालू कर.
तू चालू रख.
चालू रख, काम कर.
अरे देवा. त्यानं.